अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Nashik Plus News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
हम तुम्हारे साथ हैं.
येऊ द्या बरं का.
काही बायकांना विनंती आहे की आपण इकडे बसायचं आहे. महिलांना विनंती आहे की तिकडे जागा फुल झालेली आहे. मंचाच्या डाव्या हाताला यायचं आहे. मंचाच्या डाव्या हाताला यायचं आणि जे उभे आहेत त्यांनी कृपया बसून घ्यायचं आहे. सर्वांना विनंती आहे की ती जागा पूर्ण झाल्यानंतर इकडे यायचं आहे. समोर उभे असलेले आहे, विनंती आहे की आपण बसून घ्यायचं आहे.
चौथा विद्या चतुष्ट गणेशाधिपती गणराया गणपती, त्या गणरायाला आपण वंदन केलं. ज्यांना ज्यांना जसं जसं शक्य होईल तसं तसं बसण्याचा प्रयत्न करतायत.
एक मिनिट आहे. प्रमुख मान्यवरांना विनंती आहे की आपण मंचावरती यायचं आहे. शाहिरांचा कार्यक्रम सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे मध्येच आपल्याला बोलवता येणार नाही. तरी प्रमुख मान्यवरांना विनंती आहे की आपण मंचावरती यायचं आहे आणि स्थानापन्न व्हायचं आहे. माननीय समाधानजी डोंगरे, दिलीप नाना बागुल, निखिल पवार, कपिल आहिरे, श्री गुलाबजी पगारे, श्री भूषण बाबूराव निकम, पुनारामजी धुमाळ, मदन बापू गायकवाड, श्री संजयजी देवरे, श्री प्रशांतजी पवार, श्री महावीर छाजेड, सुरेशजी शेलार, रुपेश बागुल, कैलास कोठावदे, यशवंतजी मानकर, शिवभाऊ गवळे, विजूभाऊ गवळे, चंदूभाऊ नंदूभाऊ सोनवणे, भैयासाहेब जाड, गुलाब जाधव, समाधान साळुंके, स्वप्नील देवळे, बाळासाहेब मोरे, बाळासाहेब पवार, सुनीलजी चौधरी, राहुलभाईजी पवार, शफीकभाई गँटी, हाजी साबीरभाऊ जफीरभाऊ मिर्झा. बाकी सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण मंचावर यायचं आहे. बाहेर उभ्या असलेल्या सर्वांना विनंती आहे.
ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये माझा जन्म झाला, त्या महाराष्ट्रातल्या साधू संतांना हे वंदन. ते कसं म्हणा? आदिनमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 तुकाराम गाडगे बाबा. गुरु माऊलीला माता पिताला माळी शाहिरांना शाहिरांना साथ चढवली.
शिवाजी, जय शिवाजी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, फुले शाहू आंबेडकरांचा, सर्व महापुरुषांचा. मान्यवरांना विनंती करतो की शिवप्रतिमेचं पूजन झालं असेल तर आपण मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. याच्यानंतर एक आपल्याकडे एक अंध बांधव आहेत, ज्यांचं काकांवरती विशेष प्रेम आहे, ते 2 मिनिटं फक्त आपल्याशी संवाद साधणार आहेत. राजू.
ह्या महाराष्ट्र राज्याचं आराध्य दैवत राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मराठी आणि संस्कृतीचे श्लोक मराठीमध्ये आणि बौद्ध धर्माचं पाली भाषेचं मराठीमध्ये त्यांनी अनुकरण करण्यासाठी प्रयत्न केले, ते छत्रपती शाहू महाराज. या सर्वांना मानाचा मुजरा करून यासाठी विचार
काय इतिहास घडलाय, जरा लक्षपूर्वक ऐका. अहो, मालेगावच्या एका कथेला ग्रहण लागले होते. दंगल उसळली होती, सारे शहर जळत होते. सारे शहर जळत होते. दोन दशके उलटून गेली जखमा भरता भरता. दंगलीने हिरावला तो भरता करता भरता. अहो, धर्माची ही भीषण आग अशी ही भडकत होती. घरदार.